तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तस्मरणाने प्रश्न का सुटतात, रहस्य उघड. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. दत्तगुरूंचं स्मरण करताच एखादा प्रश्न लगेच सुटतो, हे श्रद्धेचं फळ आहे का? दत्तगुरूंचे स्मरण करताच अनेक लोकांना आपल्या समस्यांवर तोडगा मिळाल्याचा अनुभव येतो. ही केवळ भावनिक श्रद्धा आहे की यामागे काही मानसशास्त्रीय आणि वैयक्तिक विकासाचे पैलू आहेत, याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. केवळ श्रद्धा म्हणून बाजूला सारण्याऐवजी या अनुभवामागे दडलेल्या कारणांचा शोध घेणे अधिक संयुक्तिक ठरेल. आपण जेव्हा एखाद्या संकटात असतो तेव्हा आपले मन अशांत, भयभीत आणि गोंधळलेले असते. अशावेळी तर्कशुद्ध विचार करण्याची आपली क्षमता कमी होते. आपल्याला मार्ग दिसत नाही आणि निराशा घेरते. याच क्षणी अनेक लोक ईश्वराकडे, आपल्या इष्ट किंवा आराध्य देवताकडे किंवा दत्तगुरूंसारख्या महाशक्तीकडे धाव घेतात. हे स्मरण किंवा प्रार्थना म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नसतो, तर ते आपल्या मनाला एक प्रकारचा आधार आणि स्थिरता देण्याचे कार्य असते. मनाची एकाग्रता आणि सकारात्मकता. दत्तगुरूंचे स्मरण करताना आपण आपल्या मनातील नकारात्मक विचारांना काही काळासाठी बाजूला सारतो. आपण एका विशिष्ट बिंदूवर लक्ष केंद्रित करतो, तो म्हणजे दत्तगुरूंची प्रतिमा, त्यांचे नाम, मंत्र किंवा त्यांच्याशी संबंधित सकारात्मक विचार. ही एकाग्रता आपल्या मनातील विचारांची गर्दी कमी करते आणि मनाला शांत करते. जेव्हा मन शांत असते तेव्हा ते स्पष्टपणे विचार करू शकते. समस्येकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. जिथे आधी केवळ समस्या दिसत होती, तिथे आता तिचे विविध पैलू आणि संभाव्य उपाय दिसू लागतात. हे एक प्रकारचे माइंडफुलनेस असते, जे आपल्याला वर्तमानात आणते आणि अनावश्यक चिंतांपासून दूर ठेवते. याच शांत आणि एकाग्र अवस्थेत आपल्या सुप्त मनातील ज्ञान आणि अनुभव वर येतात. आपल्या मनात अनेक प्रश्नांची उत्तरे आधीपासूनच दडलेली असतात, पण गोंधळलेल्या अवस्थेत आपण ती शोधू शकत नाही. दत्तस्मरणामुळे प्राप्त होणारी मानसिक शांतता आपल्याला त्या उत्तरांपर्यंत पोहोचण्यास मदत करते. हे असेच आहे जसे की खूप पाणी ढवळल्यावर गढूळ होते, पण ते स्थिर झाल्यावर गाळ खाली बसतो आणि पाणी स्वच्छ होते. आपले मनही तसेच आहे. शांत झाल्यावर ते अधिक स्पष्ट होते. सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वासाची वाढ. श्रद्धा ही एक प्रचंड मोठी शक्ती आहे. जेव्हा आपल्याला विश्वास असतो की एखादी उच्च शक्ती आपल्या मदतीला येणार आहे, तेव्हा आपल्यात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो. दत्तगुरूंचे स्मरण करताना आपल्या मनात एक सकारात्मक ऊर्जा संचारते. दत्तगुरू माझ्या पाठीशी आहेत, ते मला यातून बाहेर काढतील, हा विचारच आपल्याला मानसिक बळ देतो. या बळामुळे आपण अधिक धैर्यवान बनतो आणि समस्यांना सामोरे जाण्याची आपली तयारी वाढते. हा आत्मविश्वास आपल्याला निष्क्रिय न ठेवता कृती करण्यास प्रवृत्त करतो. आत्मविश्वासाने आपण त्या समस्येवर सक्रियपणे उपाय शोधायला लागतो. उदाहरणार्थ, एखाद्या परीक्षेच्या भीतीमुळे अभ्यास न करता येणारा विद्यार्थी दत्तस्मरणानंतर मिळालेल्या मानसिक शांततेमुळे आणि आत्मविश्वासाने अभ्यासाला लागतो आणि त्याचे प्रश्न सुटतात. इथे दत्तगुरू हे एक निमित्त ठरतात, ज्यातून विद्यार्थ्याला त्याच्या सुप्त शक्तींची जाणीव होते. मार्गदर्शनाचे संकेत आणि अंतर्ज्ञान. अनेकांना दत्तस्मरण करताना किंवा त्यानंतर काही विशिष्ट संकेत मिळतात. काही विचार मनात येतात किंवा काही घटना घडतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. याला काही लोक दैवी संकेत मानतात, तर काही मानसशास्त्रज्ञ याला अंतर्ज्ञान किंवा पॅटर्न रेकग्निशन असे संबोधतात. जेव्हा आपले मन शांत असते आणि आपण एखाद्या विशिष्ट समस्येवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपला मेंदू त्या समस्येशी संबंधित माहिती अधिक चांगल्या प्रकारे प्रक्रिया करू शकतो. यातून आपल्याला अचानक काही कल्पना सुचतात, काही दुवे लक्षात येतात किंवा काही नवीन दृष्टिकोन मिळतो. हे अंतर्ज्ञान आपल्याला योग्य दिशेने वाटचाल करण्यास मदत करते. दत्तस्मरण हे या अंतर्ज्ञानाला सक्रिय करण्यासाठी एक प्रभावी माध्यम ठरू शकते, कारण यातून मन अधिक ग्रहणशील बनते. सामाजिक आणि मानसिक आधार. दत्तभक्ती केवळ वैयक्तिक नसते, तर ती अनेकदा सामाजिक स्तरावरही अनुभवली जाते. दत्त संप्रदायातील लोक एकत्र येतात, अनुभव वाटून घेतात. हा सामाजिक आधार आपल्याला एकटे असल्याची भावना दूर करतो. आपण एका मोठ्या कुटुंबाचा भाग आहोत ही भावनाच अनेक समस्यांना सामोरे जाण्याची शक्ती देते. जेव्हा आपण इतरांचे सकारात्मक अनुभव ऐकतो, तेव्हा आपली श्रद्धा अधिक दृढ होते आणि आपल्यालाही असाच अनुभव येईल अशी आशा निर्माण होते.
ही सामूहिक सकारात्मकता समस्या निराकरणासाठी पूरक ठरते. या व्यतिरिक्त दत्तस्मरण ही एक प्रकारची भावनिक डिटॉक्स प्रक्रिया असू शकते. आपल्या मनातील नकारात्मक भावना, भीती, चिंता या सर्वांना आपण दत्तगुरूंकडे सोपवतो. यामुळे आपल्या मनावरचा ताण हलका होतो आणि आपण अधिक मोकळेपणाने विचार करू लागतो. हा मानसिक भार कमी झाल्यामुळे अनेक प्रश्न आपोआप सुटल्यासारखे वाटू लागतात, कारण त्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदललेला असतो. सारांश: दत्तगुरूंचे स्मरण करताच एखादा प्रश्न लगेच सुटतो. हे केवळ श्रद्धेचं फळ नसून त्यामागे मानसशास्त्रीय, भावनिक आणि तार्किक कारणे दडलेली आहेत. श्रद्धा हे एक माध्यम आहे, ज्यातून मनाला शांतता, एकाग्रता, सकारात्मकता आणि आत्मविश्वास मिळतो. हा आत्मविश्वास आपल्याला समस्येवर सक्रियपणे उपाय शोधण्यास प्रवृत्त करतो आणि आपले अंतर्ज्ञान जागृत करतो. दत्तस्मरण हे एक शक्तिशाली टूल आहे, जे आपल्यातील सुप्त शक्तींना जागृत करून आपल्याला समस्यांवर मात करण्यास मदत करते. ही एक प्रकारची मानसिक रिसेट प्रक्रिया आहे, जी आपल्याला नव्याने विचार करण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास सक्षम करते. त्यामुळे दत्तस्मरण हे केवळ एक धार्मिक कर्म नसून ते एक प्रभावी मानसिक आणि आत्मिक साधन आहे, जे व्यक्तीला स्वतःच्या क्षमतांची जाणीव करून देते आणि आयुष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी बळ प्रदान करते. याला केवळ श्रद्धा न म्हणता श्रद्धेच्या माध्यमातून प्राप्त होणारी मानसिक आणि आत्मिक शक्ती म्हणणे अधिक योग्य ठरेल. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.